जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलोय फर्स्ट चॉईस या शोरूमवरती. हे जे शोरूम आहे दिल्ली गेटच्या एक्झॅक्ट बाजूला शोरूम आहे. यांच्याकडे ज्या गाड्याचा स्टॉक अवेलेबल आहे मित्रांनो, त्या सगळ्या गाड्या फर्स्ट ऑनरमध्ये. तर एक्झॅक्ट माझ्यासमोर स्कॉर्पिओ आहे, त्याच्या बाजूला एर्टिगा आहे. पाठीमागचा जो स्टॉक आहे तो पूर्णच पूर्ण फर्स्ट ऑनरमधला स्टॉक आहे. तर एक एक करून आपण इथला स्टॉक कव्हर करू. तर सुरुवातीला आपण महिंद्रा स्कॉर्पिओ पाहणार आहोत. महिंद्रा स्कॉर्पिओ SLX हे मॉडेल आहे. ब्लॅक आणि सिल्वर स्ट्रीपवर याला थोडंसं डिझाईन केलेलं आहे. गाडीच्या चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. गाडीचे टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. एक वेळ तुम्हाला गाडी फिरून त्याच्यानंतर आतमध्ये दाखवल्यावर गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, महिंद्रा स्कॉर्पिओ आता आतमधनं बघू, त्याच्यानंतर आपण गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ. तर ही गाडी आतमधनं छान अशा कंडिशनमध्ये, इंटेरियर वगैरे पाहू शकता तुम्ही. गाडीचं seat condition, back seat condition, overall गाडी छान कंडिशनमध्ये. गाडीमध्ये एअर बॅगसुद्धा तुम्हाला मिळतीये. तर आता आपण गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ.
11.
2011 मॉडल, ऑनर सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे.
सेकंड.
ऑफर काय?
ऑफर 4.5 लाख.
4.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे मित्रांनो. हा ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट आहे महिंद्रा स्कॉर्पिओ, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीच्या चारी टायरमध्ये अलॉय मिळणार आहे, कंपनी फिटेड. गाडीचे टायर जे आहे बिलकुल नवीन असे टायर आहे. गाडी आतमधनं condition, seat condition, back seat condition. गाडीचं जे किलोमीटर झालेलं आहे 1,08,604 किलोमीटर गाडी रन झालेली आहे. गाडी छान कंडिशनमध्ये ओव्हरऑल. आता आपण गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ. 2012 ऑनर, फर्स्ट ऑनर गाडी.
5.5 लाख.
5.5 लाख रुपये गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर तुम्हाला गाडी पसंत आली तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन महिंद्राच्या स्कॉर्पिओ दाखवल्या आहे. कमेंट करून सांगा की तुम्हाला ह्या गाड्या कशा वाटल्या. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर आता मी तुम्हाला 1, 2, 3 मारुतीच्या एर्टिगा दाखवतोय. तर ही व्हाईट कलरमध्ये मारुती एर्टिगा
17 ZDI plus.
2017 ZDI plus असं मॉडेल आहे. बटन स्टार्ट अशी गाडी आहे. गाडीवर कुठेही स्क्रॅचेस नाही आहे, डेंट नाही, पेंट नाही. टायर कंडिशनचं बोलायचं झालं तर बिलकुल नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. गाडीच्या चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. जबरदस्त अशा कंडिशनमध्ये ही मारुतीची एर्टिगा आहे मित्रांनो. आता आपण गाडी आतमधनं बघू. तर हे बघा गाडी आतमधनं, सीट कंडिशन वगैरे, इंटेरियर, एअरबॅग सुद्धा या गाडीमध्ये अवेलेबल आहे. बॅक सीट कंडिशन, तर गाडी छान अशा कंडिशनमध्ये. आता आपण गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ. 2017, 2017, फर्स्ट ऑनर, इन्शुरन्स रनिंग, 9 लाख रुपये गाडीचा ऑफर दिलेला आहे.
9 लाख रुपये ऑफर.
हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर मारुती सुझुकी एर्टिगा 2018 मॉडल. गाडीवर कुठं डेंट, पेंट, स्क्रॅचेस वगैरे नाही. गाडीचे चारही टायर बिलकुल न्यू टायर गाडीमध्ये फिटेड आहे. एर्टिगाचं VDI model आहे. गाडी आतमधनं एअरबॅग वगैरे सुद्धा तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळणार आहे. Seat condition, back seat condition. आता आपण किलोमीटरवर नजर टाकू. काय रे किलोमीटर?
नीचे आहे ना, देखो.
हां, तर मित्रांनो, गाडीचं जे किलोमीटर झालेलं आहे 91,167 किलोमीटर ही गाडी रन झालेली आहे. 91,137 किलोमीटर गाडी रन झालेली आहे. ओव्हरऑल गाडी तुम्हाला दाखवली आहे. 2018 मॉडल आहे. मस्त अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. भाऊ, ऑनर काय गाडीचे?
First on.
तर मित्रांनो, 2018 गाडी, फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे. गाडीचं इन्शुरन्स रनिंग आहे. ऑफर काय?
9 लाख.
ह्या गाडीचा 9 लाख रुपये ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर ह्या दोन एर्टिगाच्या नंतर तिसरी पण एर्टिगाच आहे. ही स्पेशल ॲडिशन आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे चारही टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. एक वेळ गाडी तुम्हाला गोल फिरून दाखवतोय, त्याच्यानंतर आपण डिटेलवरती येऊ.
गाडी जी आहे VDI मॉडेलमध्ये आहे, स्पेशल ॲडिशन असं याला बोलतात. गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये आहे, गाडीवर कुठे डेंट पेंट स्क्रॅचेस वगैरे नाही आहे.
जीरो टाइप इंश्योरेंस, 40,000 किलोमीटर चले हो,
ओके, तर मित्रांनो ही जी गाडी आहे फक्त 40,000 किलोमीटर रन झालेली गाडी आहे, company maintain.
company maintain,
त्याच्यानंतर dashboard, music system, AC, seat condition वगैरे सगळं काही एकदम छान अशा कंडिशनमध्ये.
zero type insurance है.
तर ह्या गाडीची <clears throat> जे काही माहिती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर
18 18
2018 फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे, गाडी VDI model आहे, ऑप्शनल.
ऑप्शनल.
अच्छा, ऑफर काय आहे?
9 लाख रुपये.
तर मित्रांनो ह्या गाडीचा ऑफर 9 लाख दिलेला आहे. 9 लाख ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही. जर तुम्हाला हे गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर ह्या शोरूमवरती 3-3 एर्टिगा आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट गाडी पाहतोय. तर व्हाईट कलरमध्ये वेर्ना आहे, तुम्ही पाहू शकता एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. नाही रे, लाईव्ह बंद आहे, हे कॅमेरा चालू आहे. वेर्ना. तर मित्रांनो वेर्ना आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. खुली क्या चाबी लगा ना इसको अंदर से. 9,000 चली हुई है.
नहीं नहीं,
68 चली, 68.
ये नीचे 80.
कौन सा ये नीचे का है उसका?
हाँ, नीचे गए 68.
68,000 चली है.
ओके. तर मित्रांनो हे आहे गाडीचं dashboard, seat condition, back seat condition. गाडी जी आहे 68,000 किलोमीटर रन झालेली आहे. गाडी छान कंडिशनमध्ये. गाडी 2000 कधीच मॉडेल आहे.
15.
तर ही जी वेर्ना आहे 2015 मॉडेल, फर्स्ट ऑनर, इन्शुरन्स चालू, ऑफर 6 लाख रुपये ऑफर दिलेला आहे.
6 लाख.
जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये ते कमी करतील. त्यासाठी तुम्हाला शोरूमला व्हिजिट देऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन गाडी फायनल करावं लागेल. तर ही होती वेर्ना. नेक्स्ट गाडीवर देऊ. तर नेक्स्ट आहे फोर्डची इकोस्पोर्ट, ब्लॅक कलरमध्ये, ग्लोसी ब्लॅक कलर आहे गाडीचा. गाडी छान कलरमध्ये, कंडिशनमध्ये. गाडीच्या चारी टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे.
हाँ, टॉप है.
बटन स्टार्ट, कम ज़्यादा हो जाएगी भैया। वैगनर कब की हुई? 2015, 3.5 लाख रुपये ऑफर है, कम ज़्यादा हो जाएगी। 2014, 3 लाख रुपये। 2015, 2013।
खुलं का?
वजन आती है इसके डोर।
बहुत पॉवरफुल आहे ना. तर मित्रांनो, फोर्डची इकोस्पोर्ट आहे. हिचं हे डॅशबोर्ड आहे, seat condition, back seat condition, overall जे काही तुमच्या समोर आहे. गाडीमध्ये एअरबॅगसुद्धा मिळणार आहे तुम्हाला. एक छान असा डिस्प्लेसुद्धा मिळतोय एअरबॅग गाडीमध्ये. हां, रिव्हर्स कॅमेरा, पार्किंग सेन्सर वगैरे सगळं काही मिळणार आहे.
रिवर्स कैमरा सब सब।
2000 कधीची गाडी आहे?
13।
2013. Owner?
First owner.
First owner. Offer काय?
4.5। 4।
4.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. 4,50,000. ओके, तर ही इकोस्पोर्ट आहे मित्रांनो, जे काही तुम्हाला दाखवली आहे. जर तुम्हाला ह्या गाडीत इंटरेस्ट असेल, घ्यायची असेल तर याच्यामध्ये कमीसुद्धा केल्या जाईल.
वो दो बात है।
अंदर से खुलली का?
हाँ, खुल जाएगी। i20 वो बता दो।
तर मित्र, इकोस्पोर्ट नंतर आपण i20कडे येऊ. तर ही आहे i20, white कलरमध्ये गाडी आहे. गाडीवर कुठे डेंट, पेंट, स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. आस्ता मॉडल i20, गाडी आतमधनं.
2017,
2017, फर्स्ट ऑनर गाडी. ऑफर काय? 7 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. गाडीचे टायर वगैरे सुद्धा नवीन आहे. चारी टायरमध्ये अलॉय व्हील्स आहे. हा जो ऑफर दिलेला आहे, जर तुम्हाला गाडी पसंत येते तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. गाडी जे आहे बटन स्टार्ट आहे. तर नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे WagonR, व्हाईट कलरमध्ये. गाडीचे टायर बिलकुल नवीन,
बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ बडोदा
LXI model.
म्हणजे तो समोरचा रस्ता डायरेक्ट.
आतमधनं गाडीची condition,
right साईडला,
back seat condition, overall गाडी छान कंडिशनमध्ये. इथं तुम्हाला CNGमध्ये सुद्धा गाडी अवेलेबल आहे. WagonR 2000 कधीची आहे?
14।
2014, फर्स्ट ऑनर गाडी. ऑफर काय?
3 लाख।
3 लाख रुपये ऑफर आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये ज्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत, तर त्याच्या व्यतिरिक्त बराच स्टॉक यांच्याकडे अवेलेबल आहे. तर हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करतोय, बॅटरी डाऊन झालेली आहे. तर मित्रांनो, पुढचा जो स्टॉक आहे तो पण कव्हर करू. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय महाराष्ट्र.